नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या भाकरीचा खमंग असा चुरमा करणार आहोत. याला काही ठिकाणी भाकरीचे तुकडे किंवा चिवडा असंही म्हणतात. त्यासाठी लागणारं साहित्य, येथे मी शिल्लक राहिलेली ज्वारीची भाकरी घेतली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या 2 चिरलेल्या आहेत. थोडे शेंगदाणे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ व साखर, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, लसणाची पेस्ट व थोडा लोणच्याचा खार घेतला आहे. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता घेतला आहे. प्रथम आपण या भांड्यात भाकरीचे जाडसर तुकडे करून घेऊ. सकाळची भाकरी उरली की आपल्याला संध्याकाळी खायला नको वाटते. या दिवसात पोळी भाजी, पोळी भाजी भाकरी खायचा कंटाळा येतो, पण असा खमंग चुरमा केला की सगळेजण छान आवडीने खातात. लहान मुलांनाही छान पौष्टिक होतो असा चुरमा. लहान मुलं भाकरी खात नाहीत, पण चुरमा मात्र छान खातात. माझी सकाळची 1-1.5 भाकरी होती, त्याचा आपण आता चुरमा बनवतोय. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून मी हे जाडसर दळून घेते. भाकरीचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आहे. आता आपण जाडसर चुरमा करून घेऊ. हिचा जाडसर चुरमा मिक्सरच्या भांड्यात छान करून झाला आहे. आपण आता पसरट भांड्यात काढून घेऊ. भाकरीच्या चुरम्याला मी 2 ते 3 चमचे असं पाणी लावून घेते, छान मऊ होतो तो. आता आपण फोडणीची तयारी करू. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात आता फोडणीसाठी तेल टाकते. तापलेल्या तेलात मी आता शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे छान खरपूस तळून घेऊ आपण. चुरम्यात छान लागतात तळलेले शेंगदाणे असे. शेंगदाणे मी तेलातून काढून घेतले आहे. मोहरी टाकते, जिरे, मिरची, कांदा, कढीपत्ता, कांदा तेलात छान आपण आता लालसर भाजून घेऊ. छान परतवत राहायचा कांदा, म्हणजे लालसर होतो छान. लसणाची पेस्ट टाकते, थोडे मीठ टाकते कांद्यात, बाकीचं उरलेलं आपण चुरम्यात टाकू. कांदा तेलात छान परतून झाला आहे, लालसर झाला आहे. त्यात हिंग टाकते मी आता, धनेजिरे पावडर, हळद, लाल तिखट टाकते. हे लाल तिखट काश्मीरी लाल मिरचीचं आहे, ते कमी तिखट असतं ते. हे तिखट मी घरीच बनवलं आहे. तर बारीक करून घेतलेला भाकरीचा चुरमा टाकते. लोणच्याचा खार टाकते. लोणच्याचा खार छान लागतो चुरम्यात असा. खार टाकल्यामुळे मी मीठ कमी टाकते चुरम्यात. थोडी साखर, चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व छान मिक्स करून आपण 2 मिनटं वाफवून घेऊ. चुरमा छान परतून झाला आहे. आपण आता 2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. 2 मिनटं झाले आहेत. आपण चुरमा मस्त बघून घेऊ. छान वास येतोय. मी आता गॅस बंद करून घेते. छान मस्त वाफवला गेला आहे गरमागरम. त्यात आता तळलेले शेंगदाणे टाकते. नंतर शेंगदाणे टाकले ना छान कुरकुरीत राहतात, खाताना छान वाटतात मग ते. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ चुरमा.
छान गरमागरम भाकरीचा चुरमा नाश्त्यासाठी तयार झाला आहे. यासोबत गोडसर दही, पापड, लोणचे खाल्ल्यास खूप छान चविष्ट लागतो. तर मग आपण पण अशा पद्धतीने भाकरीचा चुरमा करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.